सरकारनं जर त्याचं ऐकून आमच्यावर अन्याय केला तर आमचा नाविलाज आहे. नसता चोवीस डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं आम्हाला तुम्हाला जड जाईल असं आंदोलन करावंच लागणार आहे.
घेणं किंवा टीका करणं हे काही लोक अधिक वाढवतायत, करतायत असं वाटतंय तुम्हाला?
ना मी एवढंच सांगतो मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सुद्धा की तुम्ही त्याचं ऐकून मराठ्यांच्या पोरावर अन्याय करू नका, कारण आमच्या नोंदी ह्या शासकीय सापडलेल्या आहेत, अधिकृत आहेत आणि ओबीसी आरक्षणातल्या, त्यामुळं त्याचं ऐकून आमच्यावर अन्याय करू नका. नसता चोवीस डिसेंबरच्या नंतर नाविलाजानं आम्हाला तुम्हाला जड जाईल असं आंदोलन करावंच लागणार आहे.
त्याचं मीन्स की आता खूप नावं आहेत त्याच्यात, म्हणजे फक्त तुम्ही भुजबळांबद्दल बोल, परत ते सदावर्ते सदावर्ते पण म्हणलं.
तेच बाकी कोणी नाही, तेच तेच येडपट एकटंच आहे, बाकी कोणी नाही. बाकी कोणत्याही ओबीसीच्या नेत्याला आम्ही दोष देणार नाही, कारण गाव लेवलवर आमचे त्यांचे संबंध चांगले आहेत. हे हे एकटंच करतंय, याला पहिल्यापासून जातीय तेढ निर्माण करायची.
तुम्ही आत्ता म्हणत होते की.
आता सरकारनं जर त्याचं ऐकून आमच्यावर अन्याय केला तर आमचा नाविलाज आहे. तुमच्या शब्दाला मुख्यमंत्री साहेब असतील, दोनही उपमुख्यमंत्री असतील, त्यावेळेस फडणवीस साहेबांचाही मंत्री तिथं आले होते, त्यांनी पाठवले होते. मग आता जर तुमच्या शब्दाचा सन्मान केला आहे, तुम्ही जर मराठ्यावर त्याचा ऐकून अन्याय करणार असाल तर आम्ही किती दिवस आमच्या लेकराचा अन्याय सहन करणार?